नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं marathi Shala आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण आजपर्यंत अनेक विज्ञानाचे प्रयोग, अनेक शैक्षणिक व्हिडिओ प्रसारित केलेले आहेत. या सगळ्या व्हिडिओला तुमचा चांगला प्रतिसाद आहे. सगळ्या व्हिडिओला तुम्ही कमेंट करता, शेअर करता, लाईक करता आणि त्यामुळे आमचा उत्साह अजून वाढतो आणि आम्ही वारंवार असे शैक्षणिक व्हिडिओ आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करत असतो. बघा, तर आजसुद्धा आपण एक खूप गमतीदार प्रयोग आपल्यासमोर इथं सादर करणार आहोत. तर हा प्रयोग असणार आहे चुंबकीय पदार्थ आणि अचुंबकीय पदार्थ ओळखणे. आता मी इथं बरेच वस्तू गोळा केलेल्या आहेत. तर या वस्तूमधल्या कोणत्या कोणत्या वस्तू या चुंबकीय आहेत आणि कोणत्या कोणत्या वस्तू या अचुंबकीय आहेत हे आपण या प्रयोगाच्या माध्यमामधून पडताळून पाहणार आहोत. बघा, तर माझ्यासोबत या प्रयोगासाठी सोमेश्वर आणि गणेश हे दोन विद्यार्थी आहेत बघा, आणि त्यांनी हे साहित्य एवढं जमा केले. तर बघू आपण काय काय साहित्य आहे. खडे आहेत, चुंबक आहेत बघा, दोन तीन प्रकारचे चुंबक आहेत बघा. एक असं गोल चुंबक, एक एक पट्टी चुंबक, एक नालाकृती चुंबक आणि एक आपलं साऊंड बॉक्समधलं एक चुंबक आहे. असे दोन तीन चार प्रकारचे चुंबक इथं घेल घेतलेले आहेत. एक प्लास्टिकचा बॉक्स घेतला आहे असा घनाकृती, त्यानंतर एक पेन घेतलेला आहे, खिळे घेतलेले आहेत, एक काचेची कांडी घेतलेली आहे, पुन्हा इथं काही कॉईन घेतलेले आहेत बघा, टाचण्या घेतलेल्या आहेत आपण इथं छोट्या छोट्या, एक ग्लास घेतला, एक धातूची पट्टी घेतली, एक अशी आपली कंपास पेटीमधली स्केल घेतली, पुन्हा कप घेतला आहे. असं भरपूर साहित्य आपण इथं गोळा केलं आहे. या व्यतिरिक्त तुम्ही कोणतंही साहित्य वापरू शकतात वेगवेगळ्या प्रकारचं, जसं की प्लास्टिक, लोखंड किंवा वेगवेगळ्या धातूंचं, काचेचं, असं वेगवेगळं साहित्य तुम्ही जमवू शकतात आणि त्याद्वारे ते पदार्थ चुंबकीय आहेत किंवा नाहीत हे पडताळून पाहू शकतात. तर मग तयार आहेत तुम्ही?
हो.
बघा, आता सोमेश्वर आणि गणेश हे दोघं जण काय करणार आहेत, यामधल्या वस्तू पाहणार आहेत, कोणत्या वस्तू चुंबकीय आहेत आणि कोणत्या वस्तू अचुंबकीय आहेत, आणि त्याचबरोबर आपण चुंबकाचे गुणधर्मसुद्धा समजून घेणार आहोत बघा. तर मग बघ, सुरुवातीला सोमेश्वर तू काय करायचं आहे, हे चुंबकाने या खड्याजवळ असं चुंबक घ्यायचं, ते चिकटतं कसं बघ बरं, त्याला चिकटतंय का?
नाही.
नाही. बरं, या खिळ्याजवळ ठेव बरं, खिळ्याला चिकटतंय. बघा, चुंबक काय होतंय, खिळ्याला चिकटतंय. त्यानंतर गणेश तू या टाचणीला लाव बरं चुंबक, चिकटतं कसं बघ. बघा, टाचण्यासुद्धा काय झाल्या तिथं चुंबकाला चिकटल्यात.
चिटकत
आता पुन्हा काय कर, या पट्टीला लाव बरं, पट्टी चिकटते कशी?
नाही चिटकत.
पट्टी चिटकत नाही. त्या ग्लासला लावून पाय बरं,
ग्लास बी नाही.
ग्लासला सुद्धा चिटकत नाही. आता सोमेश्वर तू या पेनला लावून बघ बरं, चुंबक चिकटतं कसं, चिकटतंय का पेनला?
नाही.
आता या प्लास्टिकच्या बॉक्सला बघ बरं चिटकून, नाही चिटकत. त्यानंतर बघा या कागदी ग्लासला बघतो मी लावून, या कागदी ग्लासला सुद्धा चिटकत नाही. ही जी पट्टी आहे स्केल, हिला सुद्धा चुंबक चिकटत नाही. तर यातल्या कोणत्या कोणत्या वस्तूला चिकटलं रे गणेश चुंबक?
टाचणी आणि खिळे.
टाचणी आणि खिळे. बघा इथं पैसे सुद्धा येतात, त्या पैशाला आपण बघू चिकटते का कसं. बघा पैसे सुद्धा काय झाले या चुंबकाला चिकटलेले. तर पुन्हा काचाची कांडी आहे बघा, काचाच्या कांडीला काय होतंय बघ बरं, चिकटते कसं?
चिटकत नाही.
चिटकत नाही. मग बघा लोहचुंबकाला चिटकणाऱ्या वस्तू कोणत्या आहेत? इथं कॉईन आहे, खिळे येतं, या टाचण्या येतात, या काय येतात लोहचुंबकाला चिकटणाऱ्या वस्तू येतात बघा. त्याचप्रमाणे बघा इथं कागदी ग्लास आहे, प्लास्टिकचा एक डब्बा आहे किंवा बॉक्स आहे छोटासा, पेन आहे, खडे येतं, पुन्हा प्लास्टिकची स्केल आहे, पुन्हा काचेची कांडी आहे, पुन्हा ही पट्टी आहे बघा, ही पट्टीसुद्धा या चुंबकाला चिकटली नाही आहे. पुन्हा ग्लास आहे, हे सुद्धा चिकटली नाही आहे. मग बघा हे ग्लास किंवा पट्टी हे धातूचे येतात तरीसुद्धा याला चिकटल्या नाहीत. या टाचण्या, कॉईन हे सुद्धा धातूचे आहेत, मात्र हे काय होतात याला चिकटतात. म्हणजेच आपल्या असं लक्षात येतं की काहीच धातू असे आहेत की जे लोहचुंबकाला चिकटतात, काही धातू मात्र चिटकत नाहीत. मग कोणते धातू आहेत ते? तर लोह, कोबाल्ट आणि निकेल हे जे धातू आहेत ते काय होतात या लोहचुंबकाला चिकटतात. ही पट्टी आणि हा ग्लास हे कशाचा आहे? स्टीलचा आहे. स्टीलचा असल्यामुळे तो काय झाला या लोहचुंबकाला चिकटला नाही. तर मग याच्यावरून चुंबकीय पदार्थ म्हणजे काय सांगता येईल का तुला?
सर, जे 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 पदार्थ चुंबकाला चिटकतात त्यांना चुंबकीय पदार्थ म्हणतात.
बरोबर आहे, शाबास. जे पदार्थ चुंबकाला चिकटतात त्याला काय म्हणायचं? चुंबकीय पदार्थ. आणि अचुंबकीय पदार्थ म्हणजे काय?
जे ज्या जे पदार्थ चुंबकाला चिटकत नाहीत त्यांना अचुंबकीय पदार्थ म्हणतात.
बरोबर आहे, शाबास. जे पदार्थ चुंबकाला चिटकत नाहीत त्याला काय म्हणायचं? अचुंबकीय पदार्थ. मग लोखंड, कोबाल्ट आणि निकेल हे काय येतं चुंबकाला चिकटतात. बघा इथं काही कॉईन येतं, कॉईन हे निकेल धातूचे बनलेले असतात. बघा तुम्ही कुठं वाचलं असेल किंवा ऐकलं असेल, कॉईन जे असतात ते निकेल धातूपासून बनलेले असतात. तर मग बघा आपण चुंबकाच्या सहाय्याने अनेक प्रकारचे खेळणी वगैरे करू शकतो असे एकमेकांना चिटकवून. बघा अशा प्रकारचे खेळणे तुम्ही लहानपणी खेळला असताल. आम्ही लहानपणी असे खेळणे भरपूर खेळायचो. बघा या सगळ्या कृतीवरून आपल्या लक्षात आलं असेल की चुंबकीय पदार्थ कोणते असतात आणि अचुंबकीय पदार्थ कोणते असतात. आपल्या परिसरात, आपल्या घरी, आपल्या अवतीभोवती अशा अनेक वस्तू येतात ज्या काही चुंबकीय आहेत आणि काही अचुंबकीय आहेत. तर आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या चुंबकाच्या सहाय्याने आपण ते पडताळून पाहू शकतो की आपल्या अवतीभोवतीच्या वस्तू कोणत्या चुंबकीय आहेत आणि कोणत्या अचुंबकीय पदार्थ आहेत. ते वेगवेगळ्या प्रकारचे चुंबक आहेत. याला गोल चुंबक म्हणतात. असं पट्टी चुंबक असतं जे आपल्या प्रयोगशाळेमध्ये आपल्याला पाहायला भेटतं. तर याला दोन ध्रुव असतात बघा, एक नॉर्थ पोल आणि एक साऊथ पोल, ज्याला आपण उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव असं म्हणतो. प्रत्येक चुंबकाला दोन ध्रुव असतात. आपण चुंबकाचे कितीही तुकडे केले, बघा हा चुंबक आपण बरोबर मध्यभागी जरी कट केला तरी त्याचे ध्रुव एकमेकांपासून वेगळे होत नाहीत. आपण ज्या ठिकाणाहून ते कट केलं आहे तिथं लगेच काय होतं, पुन्हा नवीन दोन ध्रुव काय होतात, निर्माण होत असतात. म्हणजे चुंबक आपण कितीही कट केला तरी त्याचे दोन ध्रुव एकमेकांपासून कधीच दूर होत नाहीत. हा खूप महत्त्वाचा चुंबकाचा गुणधर्म आहे बघा. त्यानंतर बघा, चुंबकामध्ये एक शक्ती असते जी काय करते, आपल्या अवतीभोवती आपलं चुंबकीय क्षेत्र निर्माण करते. तर मग कसं करते, आता बघा, मी हा चुंबक हळूहळू या टाचण्याजवळ नेतोय, काय होते बघा, टाचण्या लगेच काय होतात, आपोआप वर उचलल्या जातात आणि या चुंबकाला येऊन चिकटतात. म्हणजे हा चुंबक मी त्या टाचण्याला चिटकवला नाही तरीसुद्धा त्या टाचण्या काय झाल्या, वर आल्या आणि त्याला चिकटल्या. तर असं कशामुळे झालं, कारण या चुंबकाचं स्वतःचं एक चुंबकीय क्षेत्र आहे आणि त्याच्या क्षेत्रामध्ये लोखंडाची, कोबाल्टची किंवा निकेलची कोणतीही वस्तू आली की ती काय होते, त्याच्याकडे ओढली जाते. चुंबकाच्या जर सानिध्यात एखादी चुंबकीय वस्तू आली किंवा चुंबकीय पदार्थ आला तर त्याला काय होतं, चुंबकत्व प्राप्त होतं. चुंबकत्व प्राप्त होतं म्हणजे काय होतं बघा, एक आपण इथं अजून एका कृतीच्या सहाय्याने पाहू. आता हा कॉईन आहे बघा, हा कॉईन मी या चुंबकाला चिकटवला आहे. साहजिकच हा कॉईन निकेलचा असल्यामुळे याला चिकटणारच, पण हा जो दुसरा कॉईन आहे तो कॉईन मी या चुंबकाला न चिटकवता या कॉईनला चिटकतो का तो पाहू आपण. चिकटतोय का रे सोमेश्वर?
चिटकतोय.
चिकटतोय बघा. आता हा दुसरा कॉईन मी याला चिटकवला नाही, पण मात्र या कॉईनला चिटकवला तर तो त्याला चिकटला. कारण असं कशामुळे झालं, तर ह्या चुंबकाचं चुंबकत्व या पहिल्या कॉईनमध्ये प्राप्त झालं आणि त्यामुळे दुसरा कॉईन त्याला काय झाला, चिकटला. आता तिसरा कॉईन बघतो मी याला चिटकतं कसं, तर तिसरा कॉईनसुद्धा चिकटला. म्हणजेच या चुंबकाचं चुंबकत्व या सगळ्या कॉईनला प्राप्त झालं आणि ते कॉईन एकमेकांना चिटकले. आता चौथा कॉईनसुद्धा बघू आपण चिकटतोय कसा. बघा, चौथा कॉईनसुद्धा काय झाला, याला चिकटलाय. पण चौथा कॉईन जरासा आधार चिकटलेला आहे, तो असा फिरवला की लगेच काय होतो, खाली पडतो बघा. म्हणजे चुंबकाचं जे चुंबकत्व आहे ते चुंबकापासून जसं जसं दूर जाईल तसं तसं काय होतं, कमी कमी होतं, त्यालाच आपण क्षीण होतं असं म्हणतो. आपण या कॉईनला टाचणी चिटकून पाहू पुन्हा चिकटती कशी. बघा, टाचणीसुद्धा काय झाली, याला चिकटली. म्हणजे या सगळ्या कॉईनमध्ये काय झालं आहे, चुंबकत्व प्राप्त झालं आहे. हा सुद्धा चुंबकाचा खूप महत्त्वाचा गुणधर्म आहे. आता ही टाचणी, दुसरी टाचणी याला चिटकत नाही बघा, ती लगेच पडते. कारण कशामुळं, तर हे चुंबकीय बल इथपर्यंतच काय झालं आहे, आलेलं आहे, तिथून पुढे ते क्षीण होत गेलं आहे, कमी होत गेले, त्यामुळे पुढची टाचणी त्याला चिटकत नाही. तर अशा प्रकारे चुंबकाचे वेगवेगळे गुणधर्म आपण आजच्या या प्रयोगाच्या माध्यमातून अभ्यासलेले आहेत. खरं तर आजचा हा प्रयोग चुंबकीय पदार्थ आणि अचुंबकीय पदार्थ कोणते तर ते ओळखण्याचा होता, पण त्याच्या माध्यमामधून आपण चुंबकाचे गुणधर्मसुद्धा पाहिलेले आहेत बघा. तर विद्यार्थी मित्रांनो, याआधीसुद्धा आपण चुंबकाच्या गमती जमती नावाचा एक प्रयोग करून पाहिला होता. त्यामध्ये चुंबकापासून आपण वेगवेगळे खेळ तयार केलेले होते. तो प्रयोगसुद्धा तुम्ही शेवटपर्यंत पहा. हा प्रयोग तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.
जेणेकरून त्यांना चुंबकत्व, चुंबकीय पदार्थ आणि अचुंबकीय पदार्थ कोणते असतात ते नक्की समजायला मदत होईल. आणि अशाच प्रकारच्या आमच्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी, नवनवीन विज्ञानाच्या प्रयोगासाठी आजच आपलं marathi shala हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका गमतीदार व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.